इथे पण एका जागेवर 2-3 मासे आहेत मित्रांनो. हे बघा 4. असं काम 25 झालेलं आहे एकदम. सर्व kale mase आहेत. हे बघा, हा बघा मित्रांनो, आपण प्रॉपर काला मासा एकदम काला काला मस्तपैकी काढून झालेला आहे. आणि काम 25 kale mase बघा कसे गुंतलेले आहेत. 10-12 kale mase आहेत. मस्त साईज एकदम काम पीठ आज ताजे ताजे मासे. तर नमस्कार मंडळी, मी सुदर्शन मुंडे SM व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संडे आहे आज आणि सकाळी सकाळी सहज आलो आहे आपल्या वटवावर. एकच भुसा आणलाय आपण, बघूया मासे भेटतात का. समोर बघा, मागे माझ्या आपला वटवा आहे राखलेला, पण यावर्षी आपण मच्छी वगैरे सोडली नाही त्याच्यामध्ये. तर बघूया काही मच्छी झाली आहे का त्याच्यामध्ये. आणि आपण एक भुसा आणलेला आहे. तो भुसाचा पण फर्स्टच डे नवनाथ दाखवा आपला भुसा. पहिलाच दिवस आहे, नवीन भुसा आहे आणि 4 बोटांचा भुसा आहे. बघूया, चला टाकतो आता भुसा, मग काय मच्छी भेटते तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. मित्रांनो हे बघा, आपला भुसाचा पहिलाच दिवस आहे आज आणि आता भुसा टाकायला सुरुवात केलेली आहे आपण. तर चला बघूया आपल्याला काय मासे भेटतात का आज. नशिबात असले तर गुत्तील आपल्या भुसाला मासे. मित्रांनो, आपला भुसा तर टाकून झालेला आहे ना, बहुतेक 1-2 मासे आपल्या भुसाला लागलेले आहेत. चला बघूया आता आपण चेक करू लाईल मासे लागल्यात का. ते एक मासा आपल्या भुसाला लागलाय मित्रांनो, हा बघा. आणि अजून पुढे पण मासा लागलेला आहे. बघा आपला मासा आपल्या भुसाला भुसा टाकता टाकल्यास लागलेला आहे. आणि माशाची साईज बघा मस्त आहे, काला मासा आहे. चला पुढे पण आधी आपण चेक करून घेऊया. पुढे अजून पुढे पण आपल्या भुसाला मासे बघा, इथे पण मासा आहे. माशांची साईज बघा मित्रांनो कशी झालेली आहे. आपण मासे सोडले वगैरे नाही. हा बघा कसा मासा तीन मासे तर लागल्यात आपल्या भुसाला आणि अजून एक पुढे मासा लागलेला आहे लगेच. बघा चौथा मासा आजचा आपला. चार मासे तर आपल्या भुसाला लागलेले आहेत भुसा टाकल्या टाकल्या. बघा पहिलाच काला मासा आजचा आपला. आणि आपल्या खड्ड्यात बहुतेक सर्व काले मासेच आहेत यावर्षी. बघा इथे दुसरा मासा आहे. या मासाची साईज बघा मित्रांनो कशी मस्त आहे. भरपूर आपली जाला गुंतवलेली आहे. मित्रांनो आपल्या वटवातली घाण बघून तर वाटत होता की मासे गुंतणारच नाही, पण टाकल्या टाकल्याच हा बघा कसा आजचा दुसरा मासा आपला. बघा कसा मासा मित्रांनो. बघा
दोनच.
हे बघा इथे एकाच जागेवर दोन मासे गुंतल्यात लगेच आपल्याला. बघा जोडी आहे जोडी.
जोडीच आहे.
असे काम पीठ झालेला आहे आपला आजचा जेवणाचा. चला यांना पण काढूया.
मित्रांनो बघा, हा दुसरा जो मासा गुंतलेला आहे ना, हा प्रॉपर आपण जो काला मासा बोलतो तो याला बोलतात काला मासा. एकदम बघा कसा ब्लॅक ब्लॅक आहे काला, याला बोलतात आपला काला मासा. असा काम पीठ मस्त साईज आहे माशाची. बघू शेवटला आपल्याला काय मासा गुंतलाय का. इथे एक मासा आहे वाटते, एक मासा आहे मित्रांनो. बघा कसा हा पण मासा मस्त साईजचा आहे, हा पण काला मासा एकदम. चला याला पण काढून घेऊया आपण. हा बघा मित्रांनो, आपण प्रॉपर काला मासा एकदम काला काला मस्तपैकी. बघा अजून एक शेवटचा मासा आहे आपल्या भुशाला, चला याला पण काढून घेऊ. आणि मग आपण एका तासाची विश्रांती घेणार आहे आणि मग नंतर येणार आहे एकदाच भुसा उचलायला आपला काढायला. मित्रांनो बघितलाच असेल भुसा टाकल्या टाकल्या कशा आपल्याला 8 मासे गुंतले आणि ते मासे काढलेले आहेत आपण. आणि आता घरी यायला निघालेले आहे, थोड्या वेळाने येऊ आता एका तासाने आणि फायनली आपला भुसा काढू. तर तेव्हा तुम्हाला दाखवतो रिटर्न आपल्याला किती मासे गुंततात. तर चला आता थोड्या वेळाने येऊ रिटर्न. मित्रांनो जवळजवळ 1 तास झालेला आहे आणि आता आलेलो आहे परत भुसा उचलायला आपला. फायनली आता भुसा काढून घरी जाणार आहे. तर मासे गुंतल्यात थोडेसे, चला बघूया आता किती मासे गुंतल्यात दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू करा. आहेत मासे आपला भुसा खेचतात म्हणजे गुंतल्यात मासे. चला बघूया किती मासे गुंतल्यात आपल्याला. चला आता बघूया मित्रांनो किती मासे गुंतल्यात आपल्याला. आणि आता आपल्यासोबत पाण्यात उतरणारा कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे एकटाच आधी तुम्हाला मासे दाखवतो काय गुंतल्यात आपल्या भुसाला.
हे मारते.
घाण तर भरपूर गुंतलेली आहे. बघा भुसा आपला टाकलाय कसा तार
तिथं हलवलं ना.
पुर. हा बघा मित्रांनो कसा मासा आहे बघा, साईज मस्त काला मासा. काम पीठ आजचा आपला झालेला आहे जेवणाचा. आणि हा पहिलाच मासा आहे या फेरीचा. आणि लगेच इथे पण दुसरा मासा आहे मित्रांनो. थांबा.
हा बघा, हा दुसरा मासा आहे. आपण मासा मस्त साईजचा आहे. दोन मासे तर झाल्यात. आता लगेच इथे पण मासा आहे एक वाटते. हा बघा कसा काला काला मासा, एकदम ओरिजिनल काला मासा बघा. लगेच पुढे पण मासे आहेत आपल्या भुशाला. हे बघा मित्रांनो, कसे दोन लागल्यात एकाच जागेवर आणि दोन्ही ओरिजिनल kale mase आहेत, एकदम काले काले. काम पीठ आजचा, काम पीठ एकदम kale mase सर्व. बघा एकाच जागेवर दोन लागल्यात आणि मस्त साईज आहे माशांची. चला आता पुढे बघूया अजून. इथे पण एक मासा आहे लगेच. हा बघा, हा पण काला मासा एकदम. इथे पण एका जागेवर 2-3 मासे आहेत मित्रांनो. हे बघा 4. असं काम 25 झालेलं एकदम. सर्व kale mase आहेत. हे बघा कसे मासे. अजून किती मासे आहेत बघायला बघूया पुढे आपल्या.
झाला घरी इथं.
इथे पण मासा आहे एक बहुतेक मित्रांनो. हा बघा मंगूर मासा लागलेला आहे भुशाला. बघा मोठ्या साईजचा आहे मंगूर मासा. याला आपण सोडून देऊ नंतर. इथे एक काला मासा आहे आणि लगेच पुढे पण आहेत मासे अजून भुशाला आपल्या. इथे पण एक मोठा मासा आहे काहीतरी मित्रांनो, काला मासाच आहे. आपण 7 ते 8 मासा आणि पुढे पण एक मासा आहे लगेच.
दोन आहेत मध्ये.
हा बघा हा एक आहे आणि अजून एक मासा आहे पुढे इथे, हा एक आहे. मित्रांनो बरेच 10 ते 12 मासे गुंतल्यात आपल्याला या फेरीला पण. आणि आपला आजचा जेवणाचा काम पीठ झालेलं आहे. ते बघा कसे मासे, काला मासा बघा कसा. मित्रांनो आपल्या खड्ड्यामध्ये आता फक्त काले मासेच जास्त भेटतात आपल्याला, दुसरे कुठले मासे राहत नाही. जिताडे वगैरे मासे आता एकदम कमी झाल्यात आपल्याकडे, कारण खाडीच्या पाण्यामध्ये भरपूर बदल झालेला आहे, त्याच्यामुळे फक्त आपल्याला काले मासेच भेटतात. आणि इथे मस्त आपल्याला एकाच जागेवर 4 मासे लागले ते बघा कसे मोठ्या साईजचे आहेत मासे पण. काम एकदम फिट झालेला आहे मस्त आजचा आपला. तर चला आता भुसा आधी काढून घेतो पूर्ण आणि नंतर मग आपण मासे काढून घेऊ सर्व.
हे पहा मित्रांनो, कसे मासे आजचे आपले सर्व kale mase आहेत. काम पीठ एकदम काढून झालेलं आहे आणि काम 25 kale mase बघा कसे गुंतलेले आहेत. 10-12 kale mase आहेत. मस्त साईज एकदम काम पीठ आज ताजे ताजे मासे. चला kale mase ताजे ताजे. फायनली भुसा काढून झालेला आहे मित्रांनो आणि बरेच 10-12 मासे गुंतलेले आहेत. मस्त साईजचे मासे आहेत kale mase सर्व. चला आता घरी जायला निघणार आहे. काढून दाखवतो तुम्हाला सर्व मासे भुशातून. हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे मासे गुंतल्यात भुशाला. आता 10 ते 12 मासे आहेत. मस्त साईजचे मासे आहेत सर्व. चला आता आपण हे मासे काढून घेऊया भुशातून. हा बघा कसा काला मासा, एकदम काला काला घुस, ओरिजिनल काला मासा. चला याला सोडूया इथे त्या तल्यात. तल्याचं पाणी घालून. हे बघा सर्व मासे काढून झालेले आहेत मित्रांनो आपले भुशातून. हे बघा आजचे आपले मासे सर्व kale mase आहेत आणि त्यांना आता आपण टाकलेले आहेत पाण्यामध्ये.
नील काटा मारेल असा.
हा बघा कसा काला काला घुस मासा, एकदम काला मासा. आणि एक मंगरूल आहे, याची सुटका करू. चला आपण आता याला आपण आपला इथे एक खड्डा आहे त्याच्यामध्ये सोडू. धर नील, असा धर. बघा मंगरूल मासा आहे, याची आता आपण सुटका करतो या खड्ड्यामध्ये. नीलने पकडलेला आहे आपला. चल सोड, चाल तिकडून सोड, तिथून टाक, अशी सुटका कर. चला मंगरूल माशाची सुटका केलेली आहे. नीलने त्याला डायरेक्ट ऑन the spot फेकून दिला. तर हे बघा सर्व मासे आपले काढून झालेले आहेत, पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आणि चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.